नमस्कार, मी Kiran ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण मोदकाचा एक प्रकार बघणार आहोत. तर आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघितले, तर आज आपण तळणीचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. एक बाऊल खोबरं, अर्धा बाऊल गूळ, अर्धा बाऊल बारीक रवा, एक बाऊल गव्हाचे पीठ, एक बाऊल मैदा, जायफळ वेलची पावडर, तूप, मीठ आणि इथे काजू, बदाम आणि मनुका घेतला आहे. एका परातीमध्ये आता आपण पीठ घेऊया आणि ते मळून घेऊया. तर इथे मी मैदा घेते, गव्हाचे पीठ आणि बारीक रवा घेते आणि हे आपण चांगले मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आता आपण मीठ घालूया. तर यामध्ये आपण आता मोहन घालूया आणि मोहन घातल्याने मोदक चांगले खुसखुशीत होतात. तर इथे मी मोहन घातले आहे आणि आपण चमच्याने चांगले मिक्स करून घेऊया. आणि नंतर थंड झाल्यानंतर हाताने चांगले पीठ आहे हे मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा, असे मूठ बांधले आणि अशी घट्ट झाली म्हणजे मोहन चांगले लागले आहे पिठाला. आणि यामध्ये आता आपण पाणी घालून हे पीठ आपण चांगले मळून घेणार आहोत. तर इथे मी थोडे थोडे पाणी घालते आणि हे पीठ मी चांगले मळून घेते. तर हे बघा, इथे हे पीठ मळून झाले आहे आणि आता हे पीठ मी अर्धा तास झाकून ठेवणार आहे. तर आपण आता सारण करून घेऊया. तर एका कढईमध्ये मी तूप घातले आहे आणि तूप मी गरम करून घेतले आहे. तर तूप घातल्याने सारणाला छान टेस्ट येते. आणि आता तुपामध्ये मी खोबरं आहे ते मी 2 मिनटं छान असे परतून घेणार आहे. तर इथे मी 2 मिनटं परतून घेते खोबरं. तर 2 मिनटं झाली आहेत. आता यामध्ये आपण गूळ घालूया. एका बाऊलसाठी अर्धा बाऊल हे गुळाचे प्रमाण बरोबर आहे. गूळ पूर्णपणे विरघळला गेल्यानंतर यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर इथे मी ड्रायफ्रूट्स घालते आणि हे सारण आहे हे आपण कोरडं होईपर्यंत परतून घेणार आहोत. म्हणजे मोदक हे 7 ते 8 दिवस चांगले टिकले जातात. तर इथे आपण सारण चांगले परतून घेऊया. तर हे बघा, इथे सारण झाले आहे. आता आपण जे पीठ मळून ठेवले होते ते आता आपण परत मळून घेऊया पीठ. हे बघा, किती छान असे पीठ झाले आहे. तर या पिठाचे आपण छोटे छोटे असे गोळे करून घेऊया. हे बघा, या साईजमध्ये गोळे करून मी घेतले आहेत. मी एक गोळा घेते आणि पातळ पुरी लाटून घेते, म्हणजे मोदक व्यवस्थित आतून तळला जातो आणि 7 ते 8 दिवस मोदक खुसखुशीत राहतो. जर जाड पाळी असेल तर मोदक आतून तळला जात नाही आणि मोदक नंतर मऊ पडतो. तर इथे मी ही बघा पातळ पोळी लाटून घेतली आहे.
आता आपण यामध्ये सारण आहे ते भरून घेणार आहोत. आपण आता पुरीच्या मधोमध सारण भरून घेऊया. तर इथे मी 1.5 चमचा सारण भरून घेते आणि हे मी चांगले बोटाने व्यवस्थित असे करून घेते. आणि आता आपण कळ्या पाडून घेऊया. कळ्या पाडताना 2 बोटाच्या साहाय्याने आपण पीठ आहे हे दाबून घेणार आहोत. हे बघा असे. तर इथे मी मोदकाला कळ्या पाडून घेते. कळ्या करताना जवळजवळ कळ्या करायच्या, म्हणजे मोदक हा एकदम सुबक दिसेल. तर इथे बघा असे मी कळ्या करून घेतल्या आहेत आणि अंगठा आणि करंगळीच्या साहाय्याने ह्या पाकळ्या आपण एकत्रित करून घेणार आहोत. हे बघा अशा मी एकत्रित केल्या आहेत. हा मोदक आता तयार आहे. हा बघा किती सुंदर पाकळ्या आलेत आणि छान झाले. असं मी अजून एक मोदक तुम्हाला करून दाखवते. अशा पाकळ्या करायच्या. आता आपण या मोदकाच्या पाकळ्या एकत्रित करून घेऊया. हे बघा किती छान मोदक झाला आहे. आता आपण हे मोदक तळून घेऊया. तर एका कढईमध्ये मी तेल गरम व्हायला ठेवले आहे आणि त्यामध्ये आपण एक एक मोदक सोडूया आणि मीडियम गॅसवरती आपण हे मोदक फ्राय करून घेणार आहोत. तेलामध्ये राहतील एवढे मोदक मी कढईमध्ये सोडून घेते. तेलामध्ये मोदक सोडल्यानंतर लगेच आपण चमच्याने मोदक पलटायचे नाहीत, नाहीतर ते कुस्करले जातील. 1.5 ते 2 मिनिटच्या नंतर चमच्याने हे मोदक पलटायचे आहेत आणि थोड्या थोड्या वेळाने मोदक पलटत राहायचे आहे, म्हणजे सर्व बाजूनी एकसारखे मोदक भाजले जातील. तर इथे हे बघा मोदक कसे छान असे झाले आहेत. इथे 5 ते 6 मिनिट झाले आहेत आणि मोदक आता खुसखुशीत असे चांगले झाले आहेत. तर आता आपण हे मोदक काढून घेणार आहोत. हे मोदक आता दिसायलाही छान दिसत आहेत आणि चविष्टही झालेले आहेत. हे बघा कलर बघा किती छान आला आहे. आता हे मोदक मी काढून घेते आणि सर्व करते. यातील एक मोदक मी तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा किती छान असा खुसखुशीत झाला आहे आणि मोदक पूर्ण थंड झाल्यानंतर हे मोदक तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवा. 7 ते 8 दिवस मोदक छान राहतात. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.